श्री स्वामी समर्थ. मराठी मुलगी अश्विनी या आमच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्ती आपल्याला हेच सांगते की वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडं अजिबात लक्ष देऊ नका. पण ज्यांनी कोणी वाईट वेळेत आपली साथ देऊन आपल्याला आपली चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मोल कधीही विसरू नका. तुमच्या चांगल्या वेळेत तुमच्या पाठीमागे खूप लोक उभे राहतील, कारण त्यांना तुमचं यश नाही तर तुमच्या मागं मिळणारा मेवा महत्त्वाचा असतो. पण याच उलट संकट काळात जी लोक तुमच्या हातात हात देऊन उभं राहतात, तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, त्या लोकांना तुम्ही कधीही विसरू नका. त्या लोकांच्या उपकाराची जाणीव तुम्ही आयुष्यभर ठेवा, कारण ज्यावेळी कुणी नव्हतं त्याचवेळी फक्त तीच लोक तुमच्यासोबत होते. आणि तुम्हाला खरंच सांगते, जे लोक संकटात तुमच्या बाजूने उभे असतात, तुमच्यासोबत उभे असतात, ते खऱ्या अर्थाने आपल्या देवाचं रूप असतात. म्हणूनच म्हणते की श्री स्वामी समर्थ आपल्यासोबत नेहमीच असतात, मग ते कोणत्याही रूपातून असतील, कोणत्याही रूपातून प्रत्येक अडचणीत आपल्याला मदत करतील. फक्त आपल्याला स्वामींना ओळखता आलं पाहिजे इतकंच. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.